बघा, आपल्या घरात नाश्त्याला बनवायला काही असो किंवा नसो, पण रवा आणि पोहे तर असतातच. आणि या रव्यापासून उपमा आणि पोहे खाऊन तर सगळेच कंटाळले आहेत. तर त्याच रवा आणि पोह्यांपासून आज आपण अगदी हेल्दी आणि मस्त रेसिपी बनवतो आहे, जे की घरात लहान मुलं असो किंवा मोठे सगळ्यांनाच फार आवडेल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करू. आता इथे मी ना मिक्सरच्या भांड्यात एक वाटी रवा टाकते आहे आणि त्याच वाटीने आपण अर्धी वाटी पोहे टाकूया. आता पोहे तुम्ही इथे जाड किंवा पातळ घेऊ शकता. मी इथे जाड पोहे घेतलेले आहेत. आता हे मिक्सरमध्ये फिरवून आपल्याला पहिले पावडर तयार करून घ्यायची आहे. आता बघू शकता इथे छान आपली पावडर रवा आणि पोह्याची तयार झालेली आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यात आपण अर्धी वाटी दही टाकूया. इथे मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आता हे दही आपण या मिक्सरच्या भांड्यात टाकायचं. आता यामध्येच आपल्याला एक वाटी पाणीसुद्धा टाकायचं आहे. आता जसं जसं आपल्याला पाणी लागेल ना तसं तसं आपण यात पाणी टाकूया. इथे मी आता सध्या एक वाटी पाणी टाकलेलं आहे आणि त्यानंतर जर आपल्याला पाणी लागेल तर आपण यात मिक्स. आता परत आपल्याला हे मिक्सरमध्ये छान फिरवून घ्यायचं आहे आणि अगदी स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचं. इथे आपण हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आपण या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपण सगळं बॅटर या बाउलमध्ये काढून घेतलंय. आता आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि अगदी स्मूथ असं आपण हे बॅटर तयार. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान स्मूथ असं हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. हवं तसं थोडं थोडं पाणी यात टाकायचं आणि हे बॅटर आपल्याला रेडी करून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की आता यापासून ही काय बनवते आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण अगदी हेल्दी अशी रेसिपी बनवतो आहे आणि खूप छान रेसिपी आहे. घरात सगळ्यांनाच फार आवडेल. घरात लहान मुलं असो किंवा मोठे सगळेच नक्की आवडीने खातील. तर आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मी तुम्हाला इथे बॅटरची कन्सिस्टन्सी दाखवते, तर बघू शकता. आता हे बॅटर थोडंसं मुरल्यानंतर परत थोडं घट्ट होईल म्हणून मी थोडं पातळ बॅटर ठेवलेलं आहे. आता परत आपल्याला यात भाज्या टाकायच्या आहे. तर हे बॅटर आपण मुरण्यासाठी 15 मिनिटं साईडला ठेवूया, म्हणजे हे बॅटर छान मुरेल. काही भाज्या घेतलेल्या आहे. भाज्यांमध्ये तुम्ही कुठल्याही भाज्या घेऊ शकता, पण मी इथे कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, गाजर आणि भरपूर अशी कोथिंबीर. आता तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील ना तर त्या भाज्या तुम्ही इथे वापरू शकता. बघा, ह्या सगळ्या भाज्या आपल्याला छान बारीक अशा चॉप करून घ्यायच्या आहे. तर माझ्याकडे इथे चॉपर आहे, तर ह्या सगळ्या भाज्या मी ह्या चॉपरमध्ये चॉप करून घेणार आहे. आता बघा, तुमच्याकडे जर चॉपर नसेल ना तर तुम्ही बारीक असे कट करून सुद्धा घेऊ शकता, पण माझ्याकडे चॉपर आहे तर मी ह्या सगळ्या भाज्या छान चॉपरमध्ये चॉप करून घेते. ह्या सगळ्या भाज्या मी चॉपरमध्ये टाकून घेतल्या आहे. आता हे छान ह्या भाज्या आपण चॉप करून घेऊ.
आता बघू शकता चॉपरमध्ये ह्या भाज्या किती छान बारीक अशा चॉप होतात आणि मुलांना कळत सुद्धा नाही की आपण पदार्थांमध्ये कुठल्या भाज्या टाकल्या. अगदी बारीक अशा ह्या भाज्या छान चॉपरमध्ये चॉप झालेल्या आहेत. आता इथे हे बॅटर छान मुरलं आहे आणि मगाशी पातळ होतं थोडंसं, आता हे थोडं घट्टसुद्धा झालं आहे, म्हणजे आपलं हे बॅटर छान मुरलं आहे. आता आपण ज्या भाज्या चॉप केलेल्या आहेत ना, ह्या सगळ्या भाज्या आपल्याला बॅटरमध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आपल्याला ना या बॅटरमध्ये काही बेसिक मसाले टाकायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये आपल्या मसाल्याच्या डब्यात जे मसाले असतात तेच मसाले आपण यात वापरणार आहे. तर आवडीनुसार इथे लाल तिखट टाकायचं. मुलांसाठी जर तुम्ही बनवत असाल ना तर तिखट कमी टाकायचं आणि घरात सगळ्यांसाठी बनवत असाल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. हळद टाकायची आणि धणे जिरे पावडर टाकूया. अगदी थोडासा गरम मसाला सुद्धा टाकला, चवीपुरता मीठ. आणि यातनं पांढरे तीळ टाकायला अजिबात विसरायचं नाही. भरपूर असे यात आपण पांढरे तीळ टाक. आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान आपलं हे बॅटर लगेच रेडी होईल. आता यामध्ये ना आपण भरपूर भाज्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे ही रेसिपी ना खूप हेल्दी आहे आणि अगदी पटकन तयार होणारी आहे. मुलांना सुद्धा फार आवडेल आणि घरात मोठे असो किंवा लहान नक्कीच सगळे आवडीने खातील. व्यवस्थित एकदा मिक्स करून घेते आणि बघू शकता आपलं परफेक्ट आपल्याला जसं बॅटर हवं आहे आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. तर या कन्सिस्टन्सीचं आपल्याला बॅटर हवे आहे. तर आपण यापासून आज छान अगदी मऊ लुसलुशीत असे चिले बनवणार आहे. तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि यावर आपण थोडंसं तेल स्प्रे करून घेऊया. तुम्ही इथे बटर किंवा तूपसुद्धा वापरू शकता. तेल आपल्याला ना छान तव्यावर स्प्रेड करून घ्यायचं आहे. थोडं थोडं बॅटर टाकूया आणि हलक्या हाताने हे आपल्याला बॅटर स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि छान यापासून आपण अगदी मऊ लुसलुशीत असे चिले बनवूया. आहे की नाही बनवायला अगदी साधी सोपी रेसिपी. यामध्ये भरपूर भाज्या आहे, त्यामुळे ही रेसिपी ना खूप हेल्दी आहे, बनवायलाही खूप सोपी. वरून पूर्णपणे ड्राय झालेला आहे. तर आपण याला पलटून घेऊया आणि हा चिला आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा छान भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने मी हे चिले छान भाजून घेतलेले आहेत. आता लगेच आपण हा चिला काढून घेऊया आणि बघू शकता मस्त आपला मऊ लुसलुशीत असा आपला चिला तयार झालेला आहे. तर लगेच मी हा प्लेटमध्ये काढून घेते. इथे आपण ना चिल्याबरोबर खाण्यासाठी एक चटणी पण बनवू. तर मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यात मी ना एक 2-3 चमचे शेंगदाणे टाकून घेते. त्यानंतर आपण यात आवडीनुसार हिरवी मिरची टाकायची, भरपूर अशी इथे कोथिंबीरसुद्धा टाकूया. 1 चम्मच दही टाकायचं, चवीपुरता मीठ टाकायचं. आता ही चटणी अजून छान लागावी म्हणून मी इथे ना थोडीशी अगदी साखर टाकती आहे. अर्धा चम्मच इतकी मी इथे साखर टाकली आहे. आता यामध्येच ना आपण एक 2-3 चम्मच पाणी टाकूया. आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊ आणि चटणी तयार करून घेऊ.
आता इथे बघू शकता, इथे मस्त आपली चटणी तयार झाली आहे. लगेच आपण हिला तडका देऊया. तर एखाद्या वाटीत मी ही चटणी काढून घेते आणि वरून आपण याला तडका द्यायचा आहे. पण तेलात थोडीशी मोहरी टाकायची आणि थोडीशी जिरे टाकूया आणि आता हा तडका टाकायचा आपल्याला या चटणीमध्ये आणि छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि बघू शकता मस्त आपली चटणी तयार झाली. फार वेळ पण लागत नाही, अगदी 5 मिनिटात ही चटणी बनवून तयार होते. तर एकदा तुम्ही सुद्धा ही अगदी साधी सोपी चटणी नक्की बनवून बघा. इथे ना आपण मस्त चटणी बनवली आहे. फार वेळ पण लागला नाही चटणी बनवायला, अगदी 5 मिनिटात मी ही चटणी बनवली. ही चटणी तुम्ही पराठ्यांबरोबर, डोसाबरोबर, इडलीबरोबर, उत्तप्पाबरोबर, आप्प्यांबरोबर बनवू शकता. मस्त आपले इथे चिले पण तयार झालेले आहेत. तर मी इथे 2 चिले बनवून तुम्हाला दाखव आहे की नाही अगदी साधी सोपी रेसिपी आणि भरपूर भाज्या वापरलेली. आता बघा मुलं कसे भाज्या आवडीने खातील आणि त्याबरोबर ही मस्त चटणी जी की पटकन तयार होते. तर बघू शकता तुम्ही हे चिले बनवून अगदी सॉफ्ट तयार होतात. तुम्ही मुलांच्या टिफिनला जरी दिले ना तर हे दिवसभर असे छान मऊ राहतात. तर बनवायला अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तर एकदा नक्की बनवून बघा आणि टेस्टला तर एकदम मस्त लागते.